राजकारण असो किंवा जमिनीचा वाद, जेव्हा विषय जिव्हारी लागतो तेव्हा त्याचा शेवट किती भयानक असतो हे आज रायगडमध्ये पुन्हा एकदा दिसून आले. घटना आहे खोपोलीची. वेळ सकाळी सकाळीची. एक बाप आपल्या लहान मुलाला शाळेत सोडून घरी परतत असतो, पण त्याला माहीत नसतं की आजची ही सकाळ त्याची शेवटची सकाळ ठरणार आहे. आपल्याच घराच्या काही अंतरावर भर रस्त्यात एका काळ्या गाडीतून काही लोक उतरतात आणि एका व्यक्तीचा सिनेमॅटिक स्टाईलनी गेम वाजवतात. हा व्यक्ती साधासुधा नव्हता, तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या नगरसेविकेचे पती होते, निखिल काळोखे. खोपोलीतला एक वजनदार नाव. त्यांचा असा भयानक शेवट का झाला? या हत्येमागे राजकारण आहे की अजून काही? नेमकं काय घडलं खोपोलीच्या विहारी भागात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. नेहमीप्रमाणे मंगळवारी सकाळी निखिल काळोखे आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी घरातून बाहेर पडले. त्यांच्या पत्नी मानसी काळोखे या खोपोली नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष आणि सध्याच्या नगरसेविका आहेत. त्यामुळे परिसरात काळोखे कुटुंबाचा चांगलाच दरारा होता. मुलाला शाळेत सोडलं. विहारी या भागात जिथे त्यांचं घर आहे तिथून काही अंतरावर ते पोहोचले असतील, इतक्यात एक काळ्या रंगाची कार आणि एक बाईक त्यांचा पाठलाग करत आली. काही समजायच्या आत त्या हल्लेखोरांनी आपली गाडी निखिल यांच्या गाडीला आडवी लावली. विषय इतक्यावरच थांबला नाही. गाडी थांबवली आणि त्यातून 5 ते 6 जण हत्यारं घेऊन खाली उतरले. हा हल्ला पूर्वनियोजित होता. हल्लेखोरांनी आधी का केलं तर निखिल यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकली. डोळ्यांची आग झाली, समोरचं काही दिसेनासं झालं आणि त्याच संधीचा फायदा घेत हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर सपासप वार करायला सुरुवात केली. तूर, तलवारी आणि चॉपर्स जे हातात येईल त्याने ते निखिल यांच्यावर तुटून पडले. एकामागून एक वार झाले. निखिल यांना सावरण्याची किंवा प्रतिकार करण्याची संधीच मिळाली नाही. रक्ताच्या थारोळ्यात त्यांना तिथेच सोडून हल्लेखोर त्या काळ्या गाडीतून आणि बाईकवरून पसार झाले. सगळा प्रकार इतक्या वेगाने घडला की आजूबाजूच्या लोकांनाही धक्का बसला. घटनेनंतर स्थानिक लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी निखिल यांना तातडीने खाजगी रुग्णालयात नेलंय. पण शरीरावर झालेले वार इतके खोल होते आणि रक्तस्राव इतका झाला होता की डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. शिंदे गटाच्या एका बड्या नेत्याच्या पतीची अशी हत्या झाल्याने शहरात तणाव निर्माण झाला. घटनास्थळी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली. खोपोली पोलीस आणि रायगडच्या LCBची टीम लगेच घटनास्थळी दाखल झाली. सध्या शहरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आता मुख्य प्रश्न उरतो, हा गेम कोणी आणि का केला? पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार या हत्येमागे दोन प्रमुख कारणं असू शकतात. पहिलं म्हणजे राजकीय वैमनस्य. काळोखे कुटुंब राजकारणात सक्रिय असल्याने त्यांचे काही जुने शत्रू असू शकतात. दुसरं आणि दाट शक्यता असलेलं कारण म्हणजे जमीन व्यवहार. निखिल काळोखे हे बांधकाम व्यवसायात आणि जमिनीच्या व्यवहारात होते. एखाद्या व्यवहारातून किंवा पैशांच्या वादातून हा काटा काढला गेला असावा अशी चर्चा आहे. पण नेमकं कारण काय हे पोलीस तपासानंतरच स्पष्ट होईल. पोलिसांनी CCTV footage तपासायला सुरुवात केली आहे आणि आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना झाली आहेत. दिवसाढवळ्या भर रस्त्यात झालेला हा खून पोलिसांच्या आणि कायद्याच्या धाकावर प्रश्नचिन्ह उभं करतोय.
एका लोकप्रतिनिधीच्या पतीला जर अशा प्रकारे संपवलं जात असेल तर सर्वसामान्यांचं काय? या घटनेने खोपोली शहर हादरून गेलंय. आता पोलीस आरोपींना कधी पकडतात आणि या मागचा खरा मास्टर माइंड कोण आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ही राजकीय हत्या आहे की जमिनीचा वाद? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की मांडा. Maharashtra Bhumila Subscribe करायला विसरू नका.